या चिंटूला एक, तिकडचा मिंटूला एक. तुला पाहिजे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे मल्हारगडाच्या भटकंतीसाठी. पुण्यापासून आहे साधारण 35 किलोमीटर अंतरावर, सासवडच्या जवळ. सासवडच्या अलीकडे एक फाटा फुटतो, तिथून आपण आतमध्ये आलं की आपल्याला एक 4-5 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आपल्याला पाहायला भेटतो. तर पलीकडच्या साईडला बेस विलेज आहे सोनोरी गाव, तर त्याच्या बेस विलेजच्या नावावरून ह्याला सोनोरी गड असेही म्हटले जाते. तर छोटासा किल्ला आहे, दोन तटबंदी आहेत. तर एक बालेकिल्ल्याची तटबंदी आहे आणि एक बाहेरची साईडची तटबंदी आपल्याला आत्ता बॅक साईडला दिसत असेल.
तर आता आपण जाऊया गडावरती आणि आपण गड एक्सप्लोअर करूया. पुण्याहून येत असाल तर दिवे घाटातून वरती आल्यानंतर ना आपल्याला झेंडेवाडी लागते आणि ह्या झेंडेवाडीमधून लेफ्ट टर्न घेतला ते साधारण 2.5 ते 3 किलोमीटरवर आपल्याला हा मल्हारगड पाहायला भेटतो. रस्ता थोडा खराब आहे, पण हा रस्ता आपल्याला गडापर्यंत घेऊन जातो. तर बाईक घेऊन येत असाल तर इथं बाईक लावण्यासाठी पार्किंगही आहे. तर इथे पोचताच आपल्याला मल्हारगड व त्याचा इतिहास असलेला फलक पाहायला भेटतो आणि फलकाच्या शेजारूनच आपल्याला गडावरती जायला वाट आहे.
तर आत्ता आपण आलो होतो सासवड मार्गे आणि इथून ह्या साईडने आलं की तुम्हाला हे चोर दरवाजाची वाट आहे. किल्ल्याच्या वरपर्यंत गाडी येते, मध्ये इथं गाडी लावलेली आहे दिसत असेल. इथून रेलिंगचं पॅच आहे, इथून वर आलं की चोर दरवाजामधून आपल्याला आतमध्ये जाता येतं. तर हा किल्ला सर्वात स्वराज्यामध्ये सर्वात शेवटी बांधलेला किल्ला म्हणून ओळखला जातो. तर हा पेशवाईच्या काळात दिवेघाट जो व्यापारी मार्ग होता त्यावर लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याची निर्मिती केली होती 1757 ते 1760 या दरम्यान. तर आता आपण वर जाऊया आणि किल्ला एक्सप्लोअर करू. आपण पोचलोय चोर दरवाजाचा जो बुरुज आहे तिथे. ह्या चोर वाटेनेवरती आलं की इथं आपल्याला बुरुज पाहायला भेटतो आणि ह्या साईडची तटबंदी ढासळलेली आहे इथपर्यंत. तर ह्या चोर वाटेनेवरती आलं की बुरुज आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये ठिकठिकाणी पहारेकऱ्यांसाठी ते जंग्या पण आहेत, जे युद्धकाळात इथून हल्ले वगैरे किंवा गरम तेल किंवा बाणांचा मारा वगैरे केला जात असत.
मल्हारगड हा साधारण त्रिकोणी आकाराचा असून आतील बालेकिल्ल्याला चौकोनी आकाराचा तट आहे. मल्हारगड आकाराने लहान असून समुद्रसपाटीपासून हा किल्ला 3166 फूट उंचीवर आहे. या किल्ल्याचा विस्तार सुमारे 4.5 ते 5 एकरामध्ये पसरलेला आहे. तर हा किल्ला मराठ्यांनी बांधलेला शेवटचा किल्ला आहे. भीमराव पानसे ह्या मराठ्यांच्या तोफखाना प्रमुख असलेल्या व्यक्तीने हा किल्ला बांधला असा आपल्याला कागदपत्रांमध्ये उल्लेख आढळतो.
चोरवाटेने आपण वरती आलो होतो, तर इथं आपण हा बुरुज पाहिला आणि त्याच्या जस्ट लेफ्ट साईडला त्या छोटीशी विहीर पाहायला भेटते, पण अलीकडच्या काळात ती सुकलेली आहे. तिथून पुढं आलं की आपल्याला इथं छोटंसं पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. तर हे आहे पाण्याचं टाकं. तिथून आपल्याला पायऱ्या पण पाहायला भेटतात टाक्यामध्ये उतरण्यासाठी. त्या वाटेने पलीकडच्या महादरवाज्यापाशी जाता येतं. मेन मुख्य दरवाजा आहे पलीकडच्या साईडला. आणि ह्या पाण्याच्या टाक्याच्या जस्ट लेफ्ट साईडला तर तुम्ही पाहिलं तर इथून बालेकिल्ल्यामध्ये जायला वाट आहे. तर आता आपण हे पाण्याचं टाका पाहून त्या वाटेने महादरवाजाकडे जाऊया. आपण बॅक साईडला पाण्याचा टाका पाहिलं, तिकडं तो तुम्हाला बुरुज दिसत असेल आणि तिकडे विहीर होती. तर किल्ल्याची सगळ्या साईडने अशी तटबंदी आहे. ही बाहेरची साईड, इथं पण तुम्हाला एक बुरुज पाहायला भेटेल. आणि सरळ वाट जाते पलीकडच्या महादरवाजापाशी. तर हे आधी ढासळलेलं होतं, गड संवर्धन करताना हे परत दगड असे रचलेले आहेत, तटबंदी परत नीट केलेली आहे. हो सरडा हे रंग बदलणारी माणसं पण असे असतात आपल्या जीवनात कधी कधी. तर इथं एक आहे विहीर, ह्यामध्ये थोडं पाणी आहे, तिकडचं आटलेलं आहे. आणि इथून उजव्या साईडला गेलं की महादरवाजा पाहायला भेटतो. खाली महादरवाजाकडे जातो वाट. आपण आधी बुरुज पाहूया वरनं आणि मग जाऊया महादरवाजा पाहायला.
तर ह्या किल्ल्याची बांधणी मराठ्यांचे सरदार भीमराव पानसे यांनी केली होती. भीमराव पानसे हे मराठा तोफखान्याचे प्रमुख होते. इसवी सन 1771 ते 72 मध्ये थोरले माधवराव पेशवे किल्ल्यावर येऊन गेल्याचे उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतात. या पानसेंचा किल्ल्याखालच्या सोनोरी गावात एक चिरेबंदी वाडा आहे. तर या गडाचे बांधकाम मराठ्यांच्या तोफखान्याचे सरदार श्री भीमराव यशवंतराव आणि कृष्णाजी माधवराव या दोघांनी इसवी सन 1757 ते 1760 या काळात 3 वर्षांमध्ये बांधून पूर्ण केले होते.
आता हा महादरवाजाच्या वरचा बुरुज आहे आणि पूर्ण इथं तटबंदी असेल त्या काळात, वरचं ढासळलेलं आहे, हे पूर्ण असेल. तर ह्याच्यामधनं त्या तिथं आपण जो पाहिला अलीकडे चोर दरवाजा, चोर वाट होती, त्या बुरुजासारखं हे इथे बांधकाम असेल. हे वरचं आता ढासळलेलं आहे, ते मधलंच पॅसेज आपल्याला पाहायला भेटतोय. हा खाली दिसतोय तो महादरवाजा पाहूया खाली जाऊन, आणि त्यानंतर मग जाऊया आपण बाले किल्ल्यामध्ये. इथं महादरवाजाच्या आतमध्ये आपल्याला पहारेकरांच्या देवड्याही पाहायला भेटतात. इथं त्यावेळच्या देवळ्या आहेत, इथे पण एक आहे आणि इथे पण आहे, अशा तीन आहेत पहारेकरांच्या देवड्या. आणि हा आहे मुख्य दरवाजा, सोनोरी गावाकडनं येतो. ह्या वाटेने आलं की आपल्याला हा दरवाजा पाहायला भेटतो. अजून तटबंदी अशी भक्कम अशी आपल्याला पाहायला भेटते ते दोन्ही साईडची. तर आता आपला पाहून झाला आहे महादरवाजा. आता आपण जाऊया बाले किल्ल्याकडे. आतमध्ये खंडोबा मंदिर आणि महादेव मंदिर पाहूया. तर अजून एक दरवाजा आहे मेन बाले किल्ल्याला पण एक महादरवाजा आहे, तर आपण तो पण पाहूया. तर हा एक महादरवाजा आहे मेन बाले किल्ल्याचा, आणि आता आपण आलो तिकडून जो मेन महादरवाजा होता. तर हा आहे बाले किल्ल्याचा. तर आता आपण जाऊया बाले किल्ल्यामध्ये. या महादरवाजातनं आतमध्ये आलं बाले किल्ल्याच्या की तुम्हाला इथे दोन मंदिरं पाहायला भेटतील. हे पहिलं आहे ते खंडोबा मंदिर आणि दुसरं आहे ते महादेव मंदिर. आणि इथं आपल्या आजीबाईंचं एक छोटंसं दुकान पण आहे. डुगू इकडे बघ डुगू.
चावल का ते मी जर फोटो काढला त्याच्यासोबत?
या चिंटूला एक, तिकडचा मिंटूला एक. तुला पाहिजे?
घे की एक दोघ जण खातान.
नाही.
नाही, बिस्किट नाही खात मी.
नाही.
पाण्याची बॉटल द्या.
ते काय आहे?
आता आहे का? हे आहे खंडोबा मंदिर आणि आपल्याबरोबर खंड्या पण आहे.
पाणी बॉटल घ्यायची का रे?
खंड्या.
बिस्किटाची वाट बघतोय.
पोरांनो, पाणी बॉटल.
जाताय का तुम्ही आत?
हा, आज जा की मग काढलंय ते तर.
नाही जा.
अ हा हा हा. येऊ की इकडं बॉक्स पडले मी. त्यातली तुम्हाला एक देईन, मला ह्यांना एक दे. 25.
धर. धरती बघतोय का?
डुग्गूला शालका माल पाहिजे फक्त.
ते बघ की, तिकडून लांब बघतोय. धर चल.
डुग्गू को वो पसंद नाहीये.
बिस्किट देत तर लांबच पळतोय. धर. बरं मग
अरे <laughs> तूच खा तुझे बिस्किट.
धर.
मॅगी कुठून आणल्या ग खाया?
हेच खातोय बघ की ती गाय बन मंद. मला वाटते ती श्रुती आहे.
<laughs>
ती पलीकडची श्रुती आहे, लाजून लाजून पळती ती. अलीकडचं कोण आहे?
मी नाहीये.
मी पण नाही. आता आपण हे पाहिलं जे होतं खंडोबा मंदिर, त्याच्याच पुढे आहे महादेव मंदिर. तर मंदिराच्या साईडला पण चौथरा आहे, त्या चौथऱ्याच्या वरती परत हे मंदिर आहे. दोन्ही मंदिर पाहिले आपण.
ते फोटो.
तर ही पूर्ण तुम्हाला तटबंदी पाहायला भेटेल बालेकिल्ल्याची. हे चारही साईडने इथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक म्हणता येईल लावलेलं. आणि हे पूर्ण राजवाड्यांचे अवशेष आहेत आतमध्ये. आता फक्त चौथरे बाकी आहेत. ह्या साईडला जर पाहिलं तुम्ही झाडांमध्ये तर चौथऱ्यांचे अवशेष आहेत, खोल्या वगैरे. आणि ह्या साईडला दोन मंदिर आहेत जे की आत्ता आपण पाहिले. विहीर आहे बाले किल्ल्यामध्ये, जे की त्याचे दगड आत्ता काय काय ढासळलेले दिसतात आपल्याला. तर हे तुम्ही पाहू शकता इथे हे राजवाड्यांचे अवशेष आहेत. तर आता आपण ती खोली पाहूया.
अरे इथं भुयारी एक खोली सापडली आहे बघ, ही वाली.
अरे हा.
बॅटरी तर नाही आहे आता आपल्याकडं. खाली ओलावा आहे खाली जमिनीमध्ये. <laughs> काहीतरी और पक्षी आहे त्याच्यामध्ये.
हा, बाबूराव बद्दल.
बापूराव पण असायचं. तरी खोली आहे, आतमध्ये पण आहे थोडंसं. ह्या रूममध्ये अजून एक पुढं खोली आहे.
देऊ का टॉर्च?
राहू दे, दिसते इथून. तर तिथपर्यंत आत एक खोली आहे आणि ही एक खोली पाहायला भेटते. म्हणजे दोन रूम आहेत. वरती वरून पण तुम्हाला अंदाज येईल.
रस्ता आहे का जायला?
जी पहिली रूम होती ती इथपर्यंत आहे, इथपर्यंत, इथपर्यंत. आणि
आणि इथे दुसरी पुढे.
इथं चढ जो आहे इथून पुढं त्या भिंतीपर्यंत आतमध्ये दुसरी रूम आहे, एकाला एक जोडून. तर हे अलीकडच्या काळात सापडली होती गड संवर्धन करताना. आपण आलो, ही आतली तटबंदी बालेकिल्ल्याची आणि ही बाहेरची तटबंदी. तर त्या दरवाज्यातनं बाहेर गेला तर तो पलीकडचा डोंगर दिसतो. दोन रांग आहेत. तर पलीकडं राजगड तोरणा आणि अलीकडं जी पुरंदर वज्रगड ह्या साईडचे डोंगर रांग आहे, त्या डोंगर रांगेतलेच एका डोंगर रांगेवर हा आपल्याला किल्ला पाहायला भेटतो. तर हा एक दरवाजा आहे आणि पलीकडे तिथं तर इथून एवढा सुळका पाहायला भेटतो आपल्याला डोंगराचा. माशांचा आवाज आहे, मधमाशांचा.
हा, कुठनं पण.
बघ नाही तर चावायचं सुजायचो आपण कामाना धामाचं. हा पूर्ण बालेकिल्ल्याचा परिसर आहे. इकडे तुम्हाला जेवढं बॅक साईडला दिसतंय तिथून ते इथंपर्यंत सगळे राजवाड्यांचे अवशेष आहेत आणि पुढे हे पूर्ण मोकळे. तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे दगडात स्मारक बनवलेलं पाहायला भेटतं.
पाणी एवढं नसेल त्या काळात, म्हणजे बघ ना, दगडच जास्त आहे.
मग खाली कातळ लागल्यावर त्याला कशाला तटबंदी करत बसायची, उगाच नाही तिथं दगड लावायचं. त्याच्यामुळेच कुठं पण कशाला मेहनत वाया घालवायची. हे मागाशी तुम्हाला जे दाखवलं होतं हे तटबंदीमधनं बाहेर जायला रस्ता आहे. पलीकडनं पाहिलं लांबून तर दिसत नाही इथून रस्ता आहे म्हणून, कारण तटबंदीच असल्यासारखे दिसते. हे बघा पूर्ण अशी चौथऱ्यांचे अवशेष दिसतात आपल्याला खोल्यांचे.
तर आज आपण आलो होतो मल्हारगडाच्या भटकंतीसाठी. तर ही गड भटकंती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूया एका नवीन गड भटकंतीसोबत. तर आता आपण होऊया गड उतार.